हे बघू शकता आमच्याकडे फुलपाखरू आलाय, बरोबर सव्वा सहाला आलाय ना बाबू? हा काय असतं बाबू फुलपाखरू आल्या? रेश्मा बाय काय घेऊन बसलीस?
काय नाही, अशीच बसली.
हा हे देवासाठी पोरींना पूजायसाठी आम्ही काय आणलं जवळ आता ठेवला. हे बघा देवीला पण, देवीला म्हणजे आपल्यालाच होईल रेणू. हा परत येत नाही बरोबर ना?
मग मग मजा करून घ्यायची बाबा. बघितलं ते मावशी
आता बघ चांगली चांगली बोलते.
हल्दी होती घ्यावं आली.
हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज तंश आलाय म्हणून आमच्या घरातले गोंगाट आहे. आज नाही काल आलाय. आणि रेणुकाचं काय चाललंय? रेणू आपण आताच गुरुवार मांडला ना? हे बघा महालक्ष्मी म्हणजे एकविरा आई ना.
पसारा पडला. लाईट लावली ती पाया पडायला.
कशाला एवढा उजेड हाय? हा तुला भारी दिसतस का? आणि तंश का काल आले. तंश काय करता? निधी मॅक्शिवच बसले, निधीला कपडच नाही रे रेणू.
मला पण नाही.
हा आणि रेश्मावाला हात का
ए
नंतर हीच तर खरी मजा असते रेणू. कारण की आम्ही दोनला आटपला आमचा आता दुपारी ना. आपण कधीपासून बसलोय? आम्ही रात्री आ आम्ही रात्री लय तयारी केली ना सजवायसाठी. किती तयारी केलेली बाबू? लय ना लाजला. अय मावशी अय मावशी करता नंतर आवाज दिल्यावर लाजत ना रेणू. ब्लॉग नेला का लाजता? कसं वाटतंय बाय? बाय तर लय भारी मॅक्शी आहे.
बायचं कपडे बघ, माझं पण
बायचे सफेद पण लागलाय अंगाला. काय लागलंय हे? हा
पिठान लोललंय, पिठान लोललंय.
काय तिचं म्हणणं काय माहिती का रेणू?
आता भाकरी गेल्या असतील.
ते ना इकडं बघ, तिचं म्हणणं काय माहिती का, संध्याकाळी गोरा दिसायला पाहिजे दा.
हा तिबा तिबा
ए ते कशाला रेणू काय ना काय करतो बिटूला.
हे कलर
बघ ना मैनू लावलं त्याला. तेवढा हे का असली आण ना ती रेणुका तिकडं.
मम्मीला काय करतात?
हा बायचा आधार घेऊन झोपली, थंडी वाजतय नाही रेणू. तर आम्ही ना बारा वाज थांब ना बाबू, आम्ही ना तर बारा वाजल्यापासून मांडायला घेतलेलं, ते आमचं दोन वाजता झालं. आणि हा कॅमेरा केला का लाजतो आणि कॅमेरा माझ्याकडे केला का बोलायला येतो, असं करतो. थांब रे बाबू. आणि माझा लुक कसा वाटतं हे नक्की मला कमेंट करून सांगा.
बाबू ते तांदूळ रे.
तर मी कशी दिसते. आणि आज मी नवीन नथ घातले, <laughs> कानातले पण नवीन घातलेत. तर कानातले तुम्ही बघितले असाल ब्लॉग मध्ये माझ्या. ए हाय हेच आहेत ना कानातले ब्लॉग मध्ये?
हा आणि व्हिडिओ भरपूर प्रेम द्या.
आणि व्हिडिओला भरपूर भरपूर शेअर करा आणि प्रेम द्या. तुमचं तर असतंच प्रेम, पण अजून जास्त होते ना रेणू?
इन्स्टा हा इंस्टाग्रामवर पण बघा जाऊन.
कसं वाटतं तुला? इंस्टाग्रामला पण टाकलेत आम्ही रील,
पहिली कशी
माशी
पहिली, दुसरी आणि आमची तिसरी
भरभरून प्रेम दिला तसं.
माशी
गेली, आता आमची चौथी मांडली ना आम्ही. आणि आम्ही पौष महिन्यात पण
चौथी नाही, तिसरी आहे.
माशी आई शिवाय करायला.
तिसरी आहे ही, म्हणजे तिसरी आपली मार्गशीर्ष मधली होती ना, ती नाही मांडली आम्ही,
मांडायला नाही घेतली
ए माशी,
डायरेक्ट आम्ही चौथी मांडली. आणि आता आमचा एक राहिलेला आहे ना, मांडायला जमलं नाही म्हणून.
कारण की मांडायला नाही जमलं.
ए माशी,
आणि थांब बाबू, आणि चौथा आहे ना ते पौष महिन्यात आम्ही मांडणार आहोत, कारण की आमचा एक तिसरा गुरुवार गेला म्हणून.
आता थांब आयुष, थांब आयुष थांब.
आणि हा चौथा डायरेक्ट मांडलाय मी, म्हणजे तिसरा गुरुवार झाला ना आपला, लोकांचा चौथा आहे, आपला तिसरा आहे.
हा आपला तिसरा आहे.
हा लोकांचा ऐसा.
लास्टचा.
आणि आम्ही आजच पोरी पूजणार आहोत, चौथे गुरुवार नाही, कारण की आत्ताच मार्गशीर्ष संपणार आहे ना, म्हणून आम्ही पोरी आजच पूजणार आहोत ना गो, संध्याकाळी पूजणार आहोत. तर एवढा भारी वाटतंय ना. आणि आम्ही जेवायला आज काय केलं माहितीये का तुम्हाला? सकाळी आम्ही सकाळी आम्ही खिचडी भात केला आणि संध्याकाळी आम्ही चवलीची भाजी, डाळ भात मस्त करणार.
मला नाही फुलं नाही.
आणि हिला लगेच भूक पण लागली, काय कामात केली नाही, बिनकामाची भूक लागली तिला नाही नो. एवढा खिचडी भात.
खिचडी भात केला.
हम्म रेणू कोल्हा वाटेल ते टोपलीन ना काहीतरी झाकून ठेवलंय आपण, पिल्लू बिल्लू ना,
काय आहे? हा तर भांडी लावल्यांना काय ठेवलंय पसारा सगळा घरात.
भांडी लावल्यानंतर सगळं आता आटपणार पटापट पटापट. रेशमाबाई बघा कशी पाया पडायला आले. थांब ना बाबू, नको थांब. हा हे बघू शकता आमच्याकडे फुलपाखरू आलाय, बरोबर सव्वा सहाला आलाय ना बाबू? हा काय असतं बाबू फुलपाखरू आल्यावर?
हा
चांगलं असतं ना? हा मस्त आलाय ना, तुझीच सांगितलंस ना फुलपाखरू आलाय.
हा हा
तर सगळी बोलतात का ते देवाचंच काहीतरी, म्हणजे आता मला पण एवढं काय माहिती नाही, पण मी भरपूर ठिकाणी असं ऐकलंय का घरात काळा फुलपाखरू आला ना तर कधीही चांगलं असतं. आणि दरवे दरवेळेस आम्ही ना काही देवीचं काही करायला घेतलं का फुलपाखरू आमच्या घरात येतो. कधी कधी मी व्हिडिओ काढते तर कधी कधी मला काढायला जमत नाही ना बाबू.
हा
तर खूप भारी वाटतं असं फुलपाखरू आल्यावर. आणि कधी पण बघावं तर ब्लॅकच येतो, हे बघा ब्लॅकच आलाय, हे बघा. आणि अख्खा घर फिरतोय ना अबू. आणि बघा देवी आमची.
बेडरूम मधनं येला, बेडरूम मधनं.
हा गेला ना, किती वाजता आला माहिती का?
हा
सव्वा सहाला आलाय. चल बाजारात जाऊया ना आता.
हा हा चल.
तर आता आम्ही मार्केटलाच चाललोय शॉपिंग करायला परत सव्वा सहा वाजता.
हा
आणि मी आता ड्रेस घातला आणि परत येऊन साडी घालणार ना बाबू.
हा हा बाय, नंतर भेटू.
जायचं? बाय कर, बाय, नंतर भेटू, नंतर भेटू, नंतर भेटू आम्ही. चला घे आपण आता पोरी आल्यात त्यांना देस ना, सगळ्या तयारी बियारी घाल झाल्यात ना लगेच टकाटक नाही ना.
हा आ आ
सकाळी अवतारा डेंजर. हे बाय पण इथे बसले. आणि आता हे पोरींना देणार, तीनच पोरी आल्या आहेत, ज्या जशा येतील तसं द्यायचं ना, कारण की सगळ्यांकडेच जायला लागतं. काय चाललंय?
काय नाही.
चला गे,
नाही दिला.
काय रेणुका, पाहुण्यांना प्रसाद पण देत नाही. हा रेश्मा बाय, काय घेऊन बसलीस?
काय नाही, अशीच बसली.
हा हे देवासाठी पोरींना पूजायसाठी आम्ही काय आणले माहिती का? कानातले आणलेत आणि हे पुस्तक त्यांना हळद कुंकू लावून ठेवलंय आणि इथे फुलं आणि हळद कुंकू आता लावणार आणि दोघी जणी देणार एकेकीला. <laughs> हे बघा बाय, टिकल्या लावते सगळ्यांना.
ये दीदी.
अरे तांदूळ चिकटलं.
हा
हा ए दीदी.
तिच्या पण चिटकलं.
सुनता.
आणि बायचा व्हिडिओ कॉल आलाय.
ए सुनता मावशी,
दिदू, ए दिदू, काय करते तू? ए पिलू,
या पाया पडायला या.
यायचं ना बाय. आता पोरीना काय कानातले लय खुश असतील. <laughs>
ये बस तिथे, इथे बस, इथे बस बाई.
इकडे बस. झालं?
ती पाया पड.
तिला आता लाव. हा
ती पाया पडली.
यांना दे आता, ह्यांना देस फुल.
पाया पड ना.
तुला नाही निधी, तुला नाही. आई स्किप कर. सगळी पाया पडतात आणि मी फक्त व्हिडिओ काढणार ना. दीदी झुके का रे, काय बोलतात रे दीदी, काय तू बोलत? लगेच जेवाला पटापट कामा त्यांची ना, झटकेपट लगेच जेवाला दिला.
ही बघा आमची कामवाली सुनता.
कामवाली बाई.
ए कामवाली, इकडे बघ, इकडे बघ. जेवण तुम्ही वाढणार ना, मग पत्रावली उचलायला काय नाही वाढत. एकदा उचलल्या पिशवीत टाकल्या, काम झाला. जेवण तर एक तो दे यार.
झाडू मार. ओ मावशी, झाडू मार.
बाबा आवाज कमी कर.
पायात खूप जेवणार आहे.
गॉगल बिगल लावून चाललंय का या? हा हा
पिऊ ना पोऱ्या बोलते यांना हळद कुंकू नाही लावला.
ए लाव हळद कुंकू त्यांना.
लावला तिला नाही लावला कसं?
लावला नाही लावलाय. हम्म.
बस ना.
घरी जायचं.
हम्म.
घे बाई. त्या हाताने घे.
मग गॉगल बिगल लावून चालले काय ती?
बर्थडे आहे तिच्या पप्पांचा.
हा
तिघांचा बर्थडे आहे घरात.
काय बोलते,
हो.
म्हणून एवढी तयार झाली ती.
मग केक आणायला गेले.
हा एक जेवायला बसले. ए तुझे कपडे मस्त आहेत. हा
सोना केले पण नाही.
हा सोना कुठे?
सोना आहे ना घरात
हा
केक घ्यायला गेलाय.
केक घ्यायला गेले.
कोणाचा बर्थडे?
सोम
तू गॉगल लावून का फिरते?
मम्मी सांगता.
अरे पण रात्र झाली, रात्रीच्या गॉगल नाही लावत.
हा जेवायला बसले ना, शांत आहे ना, लय मस्ती करते ना.
लय मस्ती खोरई.
हा.
गॉगल घेऊन आले मम्मी घाल.
आमची पियू कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. हा गपरे काय पण बोलतो, काय नाही, तिला आवडतंय म्हणून तिने घातलंय ना.
आवड.
घाल बाय, घाल तू.
घाल घाल, मस्त दिसते, घाल.
घाल तू, कशी दिसते बघू दे, दाखव एकदा, उलटा नको घालू.
एकदा बघू, दाखव.
हा ये घाल, ये रे.
कोण ग?
हा हा रे भाई, काय आहे पप्पाचा बर्थडे म्हणून ना.
हा, विषय आहे का पियूचा? पियूचा विषय आहे का?
माझ्या पप्पाचे केक कापला पण.
हा कापला पण आता केक आणला लगेच कापला पण.
म्हणजे आपण केक खायला नको जायला, आपण केक खावाला.
आवाज कमी कर बाबू. हा आता मी
तुझ्या पप्पाला सकाळी जायचं होतं ना म्हणून
कापला.
सकाळीच कापलाय का? असं आहे का? सकाळी म्हणजे कामाला गेले म्हणून कापलाय. ओके ओके, जा. जेवली ना? पोट भरून जेवली? मग ही तर बोलली हिला भरवायला लागेल.
केवढी जेवली?
अरे पण तू चष्मा काढ, आई शपथ.
आव्हान आहे.
कशी कशी दाखव बक्क, कशी दाखव
कशी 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 दाखव एकदा.
आई
बाबा.
तिला वाजवा
हा हा उद्या बघा व्हिडिओ माझा, बघा उद्या. ए हिला उद्या ब्लॉग दाखवा, तुम्ही बघता ना ब्लॉग माझे? हा हिला दाखवा उद्या, तुम्ही दिसणार आहे उद्या.
पिऊ दिसशील ना तू ब्लॉग मध्ये आत्मीच्या?
हा हम्म चालेल, चला बाय.
दुसरा गुरुवार का लागला बघ.
अरे माझा गेला ना एक तिचा मधला गुरुवार, तिसरा गुरुवार गेला म्हणून हा चौथा गुरुवार पूजला.
ए, त्यात काय बोल.
मग राहू दे.
नंतर मांडल्यावर दिसलंय.
हा
गॅप झाला ना.
मध्ये गॅप झाला ना बस.
ते तिला बोलते काढतो.
<laughs> निधी धर फोन.
लागेल.
आता हा पण ब्लॉग येईल बघितला रेणू. या जेवायला बसल्या धर. असं बघ ना.
काय बाय उन्हात त्या
हा असं.
गणपतीला पण असंच केलेलं मी.
आता तुम्ही फेमस होणार. फेमस.
सोमवारी आम्ही आलेलो.
दीदी आलू परलाचे पैसे देवाचं तुम्ही.
समीक्षा ना आली.
तुझा बाबू बरा आहे ना बाई?
काय बाबू बरा आहे तिचा.
तिचा बाबू
बाबू बापरे.
तांदूळ
बाबा किती प्रेम
धमाल ना.
कसा मागे लागतो ग,
हा, आमची पण
अय तांदूळ बघ कशी चिटकले.
कसा मागे लागतो बघितलंस ना?
चार
आमची पण तशीच आहे. आता सातवा महिना ना लागला तिला.
हा.
मानसीची बहीण आहे बाई. कोण?
ती
काकाची
काकाची पोरगी. हा
ही मोठी पोरगी,
त्यांना एवढा मोठा मी जास्त येतच नाही या साईडला.
ही मोठी आणि ती.
ना ते माहिती आहे भाऊज हे जाव आहे ते. ही घुसली आहे ती.
मानसीच्या काकांची मुलगी.
जावच झाली ना. नाही तू तू आई तू बोलते
ही पहिली पोरगी.
कोणाची?
माणसाची.
हो.
आम्ही तेच सांगते, हिला माहिती आहे.
हा,
तू पाया पडायला आली.
हा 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 ये.
मम्मी तू पडते येतं
फर्स्ट टाइम बघितलं का तुमचं?
हा हा
आणि खालचं पिंक पिंक कलर येतं.
पहिल्यांदा आली आहे.
पहिल्यांदाच आले का?
अरे फर्स्ट टाइम मी काय बोलते, मी येतच नाही या साईडला.
मावशी कलर येतो मम्मी, हे बघ पिंक पिंक कलर येतो.
कृतिकाकडे यायची.
गरम केलंय म्हणून.
हा.
काय
आमच्या घरात ते बाजूला पण दरवाजा आहे,
तिकडे पण दरवाजा
लोक पिंजर बोलतो आपण करंडा आता मग तो समोरच जातो काय.
ते पण रूम आहे,
काय तिकडे.
तो पण रूम आहे, त्या बाजूला रूम आहे, दरवाजा आहे.
आता जेवणच जा.
जेवा जरा जरा.
ए माझं कुठे पडते नाही.
असू दे, आज सगळ्या खाते.
आता बघितलं या.
अरे
चमचान घे.
चमचान घे.
नाही झाली
चमचम बघ.
चला.
नाही झाली बघ.
रव्याचा प्रसाद घ्या ए बाई.
नको नको बा, नको आता परी नको वाकू घे आता वाकू नको. चला पोरे ना.
या जेवायला.
जेवा जेवा.
जेवा तुम्ही.
नाही ना हाय.
आई येतो.
काय ताई?
ए, जेवू ना.
दाखव
जेवायचं तर नाही. ही ताई कुठे जेवली आहे? हा, जेवायचं तर नाही.
जेव जेव कुठे गेली बघ बघ हे करे
काय बोलते?
नव्या ए नव्या
ब्लॉग बनवते.
आता ब्लॉग मध्ये दिसशील तू पण मानसीला.
असू दे.
हा, बाय.
स्वर नव्याला घेऊन
पाया पडते, उलट सुलट पाया पडते. तिच्याकडे गेल्यावर ती माझ्या पाया पडते. आता इकडे ती आले तर मी तिच्या पाया पडते. हा हा, जाऊया. हे जरा हळद कुंकू त्याला लावायचंच काही पोराला.
छोटा आहे ना.
लावायचं असतं तर काय लाव.
घ्या बाबू, तुझं हळद.
हळदी कुंकू लाव.
बाय, लाव ना बाय, लाव.
कशाच्या पानाची केली?
खाऊच्या पाण्याची.
खाऊच्या पानाची वेणी केली.
बसाय.
हिला येते.
नाही, ही बाहेरून आणली, नाही तर बाकीच्या मीच करते. त्या पण लाजत बघतात.
लाजत नाही ग, मी तुझ्याकडे बघतीये, छान दिसतीयस.
ऐश.
मी हिला बघते.
मला बघतात, मी बोले का बघतात अशा? कोण मी अंबाबाई झाले?
भवानी बनवलंय मला, मला. ही श्रावणी आहे ना, त्यांनी बनवलंय.
अगं आम्ही तिकडे बसते, तिकडे खुर्चीवर. लादीवर कुठे बसता? इथं बसा खुर्चीवर.
तिला एवढं वाटतं फुलं डोक्यात घातले.
राहू दे, राहू दे. काढत नाही ती, ती बरे.
बघ ना.
ती अजून दोन दिवस बरे.
मग समजलं पाहिजे किती जणांचा
नाही, स- सगळ्यांना येते, पण हो आपण सांगितलं नाही ना, तरी पण ती येते. आणि इकडे देवळातला लावले का आपल्या?
दहा तारखेला असेल ना पालखी?
दहा तारखेला भाऊ येणार असतील ना?
यंदा मी काय जाणार नाही, त्याची दहावी आहे.
का परमिशन?
नाही नाही, एकवीरेला नाही जाणार, एकवीर पाय पडणार.
अरे दरवर्षी पोरांची काढ काय असतच.
ही बघ, ये हिला मला कधी
अरे तुझंच नाही. फोटो काढला नो.
मग देवीचाच काढू बोललो.
हा, आताच आम्ही आलो प्रेरणा मामीकडे आणि त्यांची देवी त्यांच्याकडे पण एक विराई आहे.
हा हा
काकी मामी कुठे?
काकी
जे येईल ते बोलायचं, बरोबर ना?
I
आपण नावाने देत ना आई आवाज, आपल्यामध्ये नावाने देत ना आवाज, आवाज आवाज करायचा.
नाही, आवाज आवाज करतात, काहीतरी बोलायचा पण बोलायचा बोल.
हा बरोबर आहे ना? हा लय भांडताय माझ्याशी, बिनकामाचीच भांडण असत.
I, I, I.
आता कला असत.
बिनकामाची भांडले पोरगी भांडते माझ्याबरोबर पण ही. आता हळदी कुंकू घे,
थांब मी पाया पडते. हा
पाया पडते.
हा.
आजचा खरा दिवस आहे ना यो, उद्या भेटणार नाही ना.
बरोबर आहे ना?
मग उद्या कोण लावणार आहे?
गेलेले क्षण परत येत नाही, बरोबर ना?
मग मग मजा करून घ्यायची बाबा. बघितलं ते मारते.
आता बघ चांगली चांगली बोलते.
हळदी कुंकू घ्यावं ताली.
द्यावं चांगली आईचे पाया पड.
ही केळी कुठे नांदात काय माहिती, ही पोरगी लय बेकार आल्यानंतर पिडते मला,
काय बेकार.
लय पिडते हो ही पोरगी मला. बाबू तुला काय देऊ? घे रे.